नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कॉर्न चाट कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर कॉर्न चाट हे पुण्यामध्ये खूप फेमस आहे. तर तुम्ही तुळशीबागेत गेला असाल तर कॉर्न चाट चे बरेचसे स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील आणि आवडीने पुण्यातली लोक हे कॉर्न खातात आणि चवीला एकदम भन्नाट लागतं. अगदी खायला लागलं की ते खातच राहावं असं वाटतं. मी सुद्धा 2-3 वेळा पुण्यामध्ये हे कॉर्न चाट खाल्लेलं आहे, त्यामुळे त्याची परफेक्ट चव मला माहिती आहे. आणि आज आपण पुण्याच्या पद्धतीने हे कॉर्न चाट कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे. डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. सोप्या पद्धतीने दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कॉर्न चाट करण्यासाठी इथे मी जी मका वापरलेली आहे ती स्वीट कॉर्नची मका आहे. तर स्वीट कॉर्नची मका ही गोड असते चवीला आणि त्यामुळे आपलं जे चाट आहे, कॉर्न चाट आहे, ते खूप मस्त लागतं. सहसा चाट कॉर्न करण्यासाठी हीच मका वापरली जाते. तर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं बटर घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला ही मका शिजवून घ्यायची आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये, कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि पाण्याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये हे कॉर्न म्हणजेच ही मका घालूयात आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि एक 7 ते 8 मिनिटे मका आपण शिजवून घेऊयात किंवा 10 मिनिटे तुम्ही शिजवून घेतली तरीही चालेल. झाकण ठेवून 10 मिनिटे ही मका मी शिजवून घेतली आणि आपली मका छान शिजलेली आहे. मका शिजल्यानंतर अशी पिवळी दिसायला लागते, त्यावरून समजायचं की आपली मका छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका चाळणीमध्ये ही मका काढून घेऊया आणि यातलं पाणी पूर्ण निथळून घेऊया. कॉर्न मधलं सगळं पाणी निथळलेलं आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं बटर घालूया. बटर पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचंय आणि यामध्ये हे शिजवून घेतलेले कॉर्न घालायचे आहे. तुम्हाला हवं बटर नको असेल तर तुम्ही या ठिकाणी तेल घातलं तरीही चालेल.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बटर पूर्ण या कॉर्नला लावून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती गॅस एकदम बारीक ठेवायचंय आणि याच्यावरती चवीनुसार मीठ घालूया. कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे रंग छान येतो. आणि चिली फ्लेक्स, जेवढं तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता. आणि चटपटीत चव येण्यासाठी चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करूया. आणि यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मसाले घालून झाल्यानंतर गॅस बंद केला तरी चालतो. कांदा आणि टोमॅटो असं क्रंची लागलं पाहिजे, म्हणजे चव या कॉर्न चाटमध्ये खूप छान येते. आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण एका लिंबाचा रस घालूया. तुम्हाला जेवढं चटपटीत हवं आहे त्यानुसार तुम्ही लिंबाचा रस घातला तरीही चालेल. इथे मी एका लिंबाचा रस घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपलं चाट कॉर्न किंवा कॉर्न चाट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, मस्त असे चविष्ट, चटपटीत व पौष्टिक कॉर्न चाट आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतंय, पाहता क्षणी खावंसं वाटतं असं हे चाट तयार होतं. सहसा पुण्यामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक ठिकाणी जागोजागी असं कॉर्न चाट विकलं जातं. छोटे छोटे ग्लास असतात, पण 20 ते 25 रुपये याची किंमत लावली जाते आणि घरच्या घरी आपण मस्त असं चटपटीत चाट अगदी झटपट तयार करू शकतो. सोपी आणि मस्त रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. सीझनमध्ये जेव्हा जेव्हा स्वीटकॉर्नची कणसं येतात त्यावेळेस तुम्ही हे चाट अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये बनवू शकता. सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.